Breaking news, breaking news, breaking news. पुण्यातील Mula Mutha नदी झाल्या आहेत मोठ्या कचरापेटी.
Mula Mutha नदीचा पाणी, Mula Mutha नदीचा पाणी घाण केलं कुणी, सांगावं तुम्ही ऐकावं आम्ही. जीरा जी जीरा जीरा जी जी.
त्याच्यासाठी स्वच्छतेची राख. पुणेकरांची लाईफलाईन, मंगल जीवनदायी.
इतिहास पाहायला गेलं तर लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव म्हणजेच गणपती हा त्या निमित्ताने लोक एकत्रित आली पाहिजे.
सणासुदीला नको कचऱ्याचा भार. स्वच्छ pune हाच आपला विचार.
हे देश स्वातंत्र्याच्या काळापासून चळवळ मोठी उभी राहिलेली आहे.
स्वच्छ pune, सुंदर pune, आपल्या कृतीतून घडवूया.
ओ दादा, ओ मामा, ओ चष्मेवाले काका, या या लवकर या, नाटक पाहायला या.
Mula Mutha नदीला नवसंजीवनी देऊया.
Mula Mutha नदी आता स्वच्छ, Mula Mutha नदी आता स्वच्छ, आणि ते आपण करायची मिळून सर्वांनी.
आज एवढी नदी जी आहे ती आपली Mula Mutha, ती खूप त्याच्यामध्ये प्रदूषण आणि हे झालेलं आहे, तर त्याच्यावरती नागरिकांचं म्हणजे जागरूकता ही झालीच पाहिजे.
माझं नाव सुबोधिनी कांबळे. मी pune परम प्रोजेक्ट अंतर्गत झोन 2मध्ये टीम लीडर म्हणून काम करते. मला या म्हणजे प्रोजेक्ट अंतर्गत आम्ही नागरिकांना असे आव्हान करतो की पथनाट्य, त्याचबरोबर वेगवेगळे जनजागृतीच्या गाण्यामधून की जे आता पूर्वीपासून प्लॅस्टिकचा वापर होतच आलेला आहे, पण प्लॅस्टिकचा जास्तीत जास्त वापर म्हणजे आपल्याला कसा टाळता येईल, प्लॅस्टिक कमी कसं करता येईल, यासाठी नागरिकांना आम्ही वेगवेगळ्या गाण्यामधून प्रयत्न करतो आहोत की त्यांनी प्लॅस्टिक कमी कसं करता येईल याबद्दल.
आपणच याचा नायनाट करू,
pune शहराची जलवाहिनी असलेल्या Mula Mutha नदी आणि याच Mula Mutha नदीमध्ये सध्या प्रदूषण अधिक वाढत चाललंय. आणि पूर्वीच्या काळी जसं लोकमान्य टिळकांनी समाज चळवळीतून समाजमध्ये एक प्रदूषणमुक्त किंवा समाजासाठी अनेक संदेश प्रसारित केले होते, तशाच प्रकारचं काम आज या पथनाट्यांच्या माध्यमातून होत आहे.
ओ दादा, ओ मामा, ओ चष्मेवाले काका, या या लवकर या, नाटक पाहायला या.
अरे भाई जल्दी से आ चल के,
आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के.
अरे परम का नाटक.
Breaking news, breaking news, breaking news. पुण्यातील Mula Mutha नदी झाल्या आहेत मोठ्या कचरापेटी. नदीच्या पाणीत मासे नाही तर डेंग्यू, मलेरिया, मच्छर यांचा चाललाय मोठा उत्सव. शेल्टर न्यूज चॅनल, उघडा डोळे, पहा नीट.
आता काय करायचं? कुठे कचरा टाकायचा बरं हा?
अरे ही मुळा मुठा नदी आहे ना, हीच मोठी कचरा पेटी झाली. टाकून दे त्याच्यामध्ये.
बरं झालं मला जवळच्या जवळ कचरा कुंडी मिळाली.
वा दादांनो वा, आज एवढा मोठा कचरा तुम्ही नदीत टाकलात, उद्या तुमचा बंद पडलेला टीव्ही, फ्रीज, सोफा देखील तुम्ही नदीतच टाकाल आणि नदीला तर होम डिलिव्हरी रिव्हरच म्हणतील मग लोक.
<laughs>
अहो दादांनो, कचरा नदीत टाकणं म्हणजे आपलं पोट कापणं आहे. यातूनच आपल्याला अन्नधान्य, फळे मिळतात. म्हणजे प्लास्टिक आहे ते तर 150 150 वर्षभर कुजत नाही आणि त्यातून मासेही मारतात.
आणि ह्याने एकट्यानं काय कपडे धुल्यानं काय नदीवर मोठा डोंगर कोसळणार आहे?
अरे बाबा, तुझ्या घरात कुणी कचरा आणून टाकलं तर ते चालणार का तुला?
ए, नाही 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 चालणार आहे का मंडळी? आपल्या कचरा घरात टाकले नाही चालणार.
हा, म्हणून महानगरपालिकेने परम प्रोजेक्ट आणलंय.
Shelter Associates, Pune महानगरपालिका आणि इकोसॅन सर्व्हिसेस फाउंडेशन यांच्याबरोबर आम्ही काम करत आहोत. Pune महानगरपालिकेने Mula Mutha प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी म्हणून परम प्रकल्प हा राबवलेला आहे. या प्रकल्पामध्ये 11 STP जे Pune शहरभरामध्ये आता नव्यानं बांधले जात आहेत, तर या STPच्या संपूर्ण परिसरामध्ये जाणीव जागृती लोकांमध्ये तयार व्हावी. STP म्हणजे काय, म्हणजे सांडपाणी प्रक्रिया केंद्र कशासाठी असतात, त्यांचं काय महत्त्व आहे, हे लोकांपर्यंत पोहोचावं. त्याचबरोबर ज्या वस्त्यांच्या जवळपास नाले आहेत किंवा नदीजवळ असणारी वस्ती आहे त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे कचरा पडलेला दिसतो. तर नदीमध्ये जाणारा, नाल्यांमध्ये जाणारा कचरा हा नियंत्रित व्हावा, तिथून कचरा योग्य ठिकाणी त्याचं वर्गीकरण करून तो जे कोणी डोअर टू डोअर कलेक्शन केलं जातं त्यांच्यापर्यंत तो जावा, यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
Mula Mutha नदी आपल्या सखी, त्यांच्यासाठी स्वच्छतेची राखी. पुणेकरांची लाईफलाईन, मंगल जीवन दायिनी. सणासुदीला नको कचऱ्याचा भार, स्वच्छ Pune हाच आपला विचार. स्वच्छ Pune, सुंदर Pune, आपल्या कृतीतून घडवूया. Mula Mutha नदीला
आपला भारत स्वच्छ ठेवला पाहिजे.
संजीवनी देऊया.
कचरा ये गीला सूखा किसने नदी में फेंका, कचरा ये गीला सूखा किसने नदी में फेंका.
आहा! आहा! चला एनर्जीनं पळा ना त्याला.
हाय मैं बदबू से परेशान.
पुण्यामध्ये जेवढं पण सांडपाणी आहे ते जशी लोकसंख्या वाढते तसं सांडपाणी वाढतं आहे, तर ते सांडपाणी प्रक्रिया केंद्राला कसं वळवता येईल त्याच्यावरती आपण अवेअरनेस करतो.
माझं नाव राजश्री कदम, मी सोशल वर्कर म्हणून शेल्टर असोसिएट्समध्ये काम करते. तर आपल्या पुण्यामध्ये जुने 10 STP केंद्र आहेत, ज्याच्यामार्फत 477 MLD दररोज पाणी स्वच्छ करून नदीला सोडलं जातं. तरी या परम प्रकल्पाअंतर्गत नवीन 11 STP केंद्र पुण्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये बांधले गेलेत, ज्या अंतर्गत 396 MLD पाणी दररोज स्वच्छ करून नदीला सोडलं जाईल.
उदाहरणार्थ काही सोसायट्या किंवा काही वस्त्या असं लक्षात आलं की वस्ती उंच टेकडावरती आहे आणि वरच्या घरापर्यंत मात्र कचरा कलेक्शन करणारी गाडी जात नाही आहे. अशा वेळी काय करता येईल हे त्या त्या संबंधित क्षेत्रीय कार्यालयातील आरोग्य विभागाशी बोलून त्यांच्याकडून ती घंटागाडी कशी तिथपर्यंत पोहोचेल किंवा कचरा देणारे लोक कसे घंटागाडीपर्यंत पोहोचतील याचा एक संवाद आम्ही घडवून आणतो आणि त्या पद्धतीनं त्या योजना तिथे राबवतो. आणि त्याचबरोबर जे काही सांडपाणी आपल्या शहराचं आहे ते सांडपाणी कुठे जातं, त्याच्यावर कशी प्रक्रिया होते, प्रक्रिया झाल्यानंतर ते पाणी पुढे कुठे सोडलं जातं, हे सगळं आम्ही PPTच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि त्यामध्येच आम्ही सहभागी करून घेतोय, शाळांना घेतोय सहभागी करून, कॉलेजांना पण घेतोय, कॉलेज स्टुडंट्स पण येतात. आता गणेशोत्सवाचं हे जे निमित्त आहे त्या निमित्तानं पथनाट्याच्या माध्यमातून आम्ही हा मेसेज सगळीकडे पोहोचवत आहोत.
तरी कचरा, ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा द्या आणि मग बदबूसे परेशान होणार नाही. आली पहा दारोदारी, कचरा सारे देऊया, आरोग्य निरोगी ठेवूया, ठेवूया, आरोग्य निरोगी ठेवूया. ओला सुका घातक कचरा ओला.
प्लास्टिक पिशवी वापरायची नाही, कापडी पिशवी वापरायची. नदीत कचरा टाकू नये.
नदीमध्ये कधी कचरा नाही टाकायचा.
चॉकलेटचा कागद खाऊन डस्टबिनमध्ये टाकावे.
पिशवी वापरू नये, कापडी पिशवी वापरायची. आपला भारत स्वच्छ ठेवला पाहिजे.
कितीतरी पाणी प्लास्टिक तुंबलं हे पहिले टाळू, कितीतरी पाणी प्लास्टिक तुंबलं हे पहिले टाळू. वापर करू, पेपर बॅगचा वापर करू. चॉकलेट खाऊन बाहेर टाकलं.
यामागचा आता उद्दिष्ट पाहायला गेलं तर पहिल्यापासून लोकमान्य इतिहास पाहायला गेलं तर लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव म्हणजेच गणपती हा त्या निमित्ताने लोक एकत्रित आली पाहिजे, हे देश स्वातंत्र्याच्या काळापासून चळवळ मोठी उभी राहिलेली आहे आणि त्यावेळेसच तो विचार घेऊनच आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून नदी स्वच्छ झाली पाहिजे, उघड्यावरती लोकांनी कचरा टाकला नाही पाहिजे, हे विनोदी माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून शेल्टर असोसिएटची टीम आमची प्रत्येक मंडळामध्ये जाऊन जनजागृती करत आहे.
माझं नाव सना शेख आहे. मी शेल्टर असोसिएटमध्ये आता परम प्रोजेक्ट अंतर्गत काम करते. आम्ही लोकांमध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हे वेगळे करण्यासाठी प्रबोधन करतो. ओला कचरा म्हणजे नैसर्गिक निर्मित कचरा आणि सुका कचरा म्हणजे मानवनिर्मित कचरा.
सॅनिटरी कचरा आणि घातक कचऱ्यावरती पण लोकांना सांगतो. जो घातक कचरा असतो तो पेपरमध्ये रॅप करून जे कचरा वेचक असतात त्यांच्याकडे द्या आणि त्याच्यावरती जे सॅनिटरी कचरा असतो त्याच्यावरती लाल डॉट द्या.
Mula Mutha नदीमधला कचरा करूया नष्ट, pune शहराला स्वच्छ करूया, आरोग्य सुंदर स्वतः घडवूया, pune शहराला स्वच्छ करूया, आरोग्य सुंदर स्वतः घडवूया, प्रत्येकाने जबाबदारीने, हो प्रत्येकाने जबाबदारीने आपला परिसर सजवूया.
Mula Mutha नदीची कहाणी या विषयावरती आत्ता जे आपण पथनाट्य पाहिलं त्याची संकल्पना जी आली आहे ती शेल्टर असोसिएट्सकडून आलेली आहे. हा जो NGO आहे हा एकच विषय नाही किंवा सॅनिटरी रिलेटेड आणखीन विषय असतात, त्या विषयावर जनजागृती करणं किंवा समाजापर्यंत अशा विविध प्रकारचे संदेश पोहोचवण्याचं काम Shelter Associates करत असतं. आणि त्या शेल्टर असोसिएट्सच्या सध्या आपल्याकडे ज्या लीड आहेत त्या म्हणजे निलिमा गावडे या मॅडम आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम, शेल्टर असोसिएट्सचा अशा विविध प्रकारचे संदेश देण्यामागचं काय उद्दिष्ट आहे?
Shelter Associates ही प्रतिमा जोशी यांनी सुरू केलेली ऑर्गनायझेशन आहे. या ऑर्गनायझेशनला आता 31 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि काम सुरू जे आम्ही केलं ते आमचं 3 घटकांमध्ये काम चालतं. एक जे आहे ते आमचं प्रामुख्याने डेटा कलेक्शन. दुसरा आमचा कामाचा टप्पा आहे तो आम्ही सॅनिटेशनमध्ये काम करतो. सॅनिटेशन म्हणजे वन होम वन टॉयलेट हा एक प्रोजेक्ट आम्ही राबवतो. वस्त्यांमधून कम्युनिटी टॉयलेट ब्लॉक जे आहेत ते हायजिनिक व्यवस्थित स्वच्छतेच्या दृष्टीनं मेंटेन होत नाहीत, त्यामुळे मग आजार आणि हे सगळं पसरणं हे प्रश्न आरोग्याचे तयार होतात. म्हणून आम्ही घरोघरी शौचालय देण्याचा एक प्रकल्प राबवतो. सॅनिटेशनचाच मधला दुसरा टप्पा आमचा, आम्ही मेन्स्ट्रुअल हायजीन मॅनेजमेंट हा एक प्रोग्राम वस्त्यांमधून राबवतो. तर आत्ता आम्ही साधारण 3000 स्त्रिया ह्या सॅनिटरी नॅपकिन आता न वापरता त्या मेन्स्ट्रुअल कप वापरतायत, जेणेकरून हा प्लास्टिक चा कचरा सॅनिटरी नॅपकिनचा हा तयारच आता होत नाही आहे. आणि हे आमचं काम महाराष्ट्रातल्या विविध 5-6 शहरांमधून चालू आहे. आणि अजून एक महत्त्वाचा टप्पा आमच्या कामाचा म्हणजे आम्ही हाऊसिंगमध्येही काम करतो. 77 घरांचा प्रकल्प जिथे वस्ती होती त्याच ठिकाणी पुनर्विकसित होणं हा महाराष्ट्रातला पहिलाच महत्त्वाचा प्रकल्प म्हणता येईल.
नदी प्रदूषण, कचरा वर्गीकरण व स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर आधारित हे पथनाट्य नागरिकांसमोर सादर करण्यात आले. नदी स्वच्छ, जीवन स्वच्छ.
महानगरपालिका ते त्यांचं काम करतीच आहे, पण आपण सुद्धा नागरिक आहेत, आपली पण नदी आहे ती. आपण जेवढं साफसफाई ठेवण्याचं काम करता येईल तेवढं आपण सुद्धा केलं पाहिजे, त्यातून आपण हातभार लावला पाहिजे.
जे आपण पथनाट्य जर संदेश दिला तो एक अतिशय चांगला संदेश होता. तो पण लोकांना पण कळेल की काय पुढं भविष्यात त्याचा आपल्याला किती फायदा आहे. त्या दृष्टिकोनातून लोकांनी विचार करावा की नदी किती स्वच्छ राहील याची पहिली काळजी घेतली पाहिजे.
Mula Mutha नदी आपल्या सखी, त्यांच्यासाठी स्वच्छतेची राखी. पुणेकरांची लाईफलाईन, मंगल जीवन दायिनी. सणासुदीला नको कचऱ्याचा भार, स्वच्छ पुणे हाच आपला विचार. स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, आपल्या कृतीतून घडवूया. Mula Mutha नदीला नवसंजीवनी देऊया.
प्रोजेक्ट परम Mula Mutha नदी प्रदूषण नियंत्रणासाठी पुणे महानगरपालिका आणि राष्ट्रीय नदी संवर्धन प्राधिकरण यांच्यामार्फत जारी.
Mula Mutha नदी आता स्वच्छ, Mula Mutha नदी आता स्वच्छ, आणि ते आपण करायची मिळून सर्वांनी.